MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
त्या रुग्णालयाच्या पदभरतीसाठी झाल्या मुलाखती, पण नियुक्त्या कधी? मारेगाव आदिवासी पेसा बोटोणी गावात सुरू झालेल्या जनकल्याण समितीद्वारा संचालित ग्रामीण रुग्णालयामधील पदभरतीसाठी मुलाखती घेण्यात आलेल्या आहे. मात्र प्रदीर्घ कालावधीनंतरही नियुक्तीची यादी जाहीर करण्यात आली नाही किंवा कोणालाही नियुक्ती आदेश देण्यात आलेला नाही. त्यामुळे रोजगाराच्या प्रतीक्षेत असलेल्या बेरोजगारांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. मारेगाव तालुक्यातील बोटोणी या आदिवासी पेसा गावात जनकल्याण समितीद्वारा ग्रामीण रुग्णालयात उघडण्यात आले. मारेगाव तालुक्यातील बोटोणी या आदिवासी पेसा गावात जनकल्याण समितीद्वारा ग्रामीण रुग्णालय उघडण्यात आले आहे. येथीलच पांडे यांच्या निवासस्थानी भाडे तत्वावर सुरू करण्यात आलेल्या या ग्रामीण रुग्णालयातील पदभरतीची जाहिरात करण्यात आली होती. विविध पदे भरण्याबाबत काही वृत्तपत्रातून झळकलेल्या जाहिरातीवरून मोठ्या संख्येने इच्छुकांनी मुलाखती दिल्या होत्या. मात्र प्रदीर्घ कालावधीनंतरही रिझल्ट लागलेला नाही. त्यामुळे हा रिझल्ट कधी लागेल याबाबत उत्सुकता लागलेली आहे. मारेगाव तालुक्यात सुशिक्षित बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात बोटोनीत पदभरती होणार या अपेक्षेने मुलाखतीसाठी बेरोजगारांनी प्रचंड गर्दी केली होती. मात्र अजूनही बेरोजगार बांधवांच्या हाती नियुक्तीचे आदेश पोहोचले नाही. त्यामुळे उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. जनकल्याण समितीच्या संस्थाध्यक्षाकडून हे रुग्णालय संस्थेच्या स्वनिधीतून तथा देणगीतून सुरू केल्याची माहिती स्थानिक ग्रामपंचायतीला दिली असली तरी मात्र वृत्तपत्रामधून हे रुग्णालय शासन मान्य तथा अनुदानित असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे संस्थाध्यक्षांनी दिलेली माहिती नेमकी खरी कोणती याबाबत बोटोणी गावात तर्कवितर्क सुरू आहे. तसेच सुरू झालेल्या रुग्णालयामधील कार्यरत कर्मचारी विनावेतन सेवाभावी वृत्तीने काम करीत असून शासकीय अनुदान प्राप्त होत नाही तोपर्यंत दररोज काम करीत असल्याची माहिती संस्थाध्यक्षांनी ग्रामपंचायतीला दिली आहे. मात्र विनावेतन काम करणारे कर्मचारी उपलब्ध असताना संस्थाध्यक्षांना वृत्तपत्रातून नवीन पदभरतीची आवश्यकता का वाटावी असा प्रश्न बेरोजगार बांधवांमध्ये चर्चेला जात असून नेमकी भानगड आहे तरी काय याबाबत संस्थेकडून आपली फसवणूक होणार तर नाही ना अशी शंका आता अनेकांमधून व्यक्त होत आहे. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.
मी महादेव श्रीराम, माजी सरपंच बोटोनी. आमच्या गावामध्ये अशी चर्चा आहे बा इथं दवाखाना सुरू झाला आहे, परंतु काय सुविधा आहे इथं, टेक्निकल लोक आहे किंवा नाही, जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे या हा परिसर आदिवासी परिसर आहे, पेसा अंतर्गत येते. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे कोण्या वेळेस जीवितहानीसुद्धा होऊ शकते. यासाठी आम्ही ग्रामपंचायतीला यापूर्वी निवेदनसुद्धा दिलं आहे बा आपण याची रिसर्च चौकशी करावी, जर योग्य असेल याच्यात आपण लक्ष घालावं. आणि हे ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे बा गावात कुठल्याही प्रकारचं काय सुरू आहे का नाही याच्यावर नियंत्रण ठेवण्याची सुद्धा ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे. यासाठी आम्ही ग्रामपंचायतीला निवेदनसुद्धा दिलं आहे. यासाठी बा प्रत्यक्षात तिथं या परिसरात डॉक्टर लोक तज्ज्ञ आहे किंवा नाही, संस्थेमार्फत दवाखाना सुरू केला हे आम्हाला दिसत आहे. परंतु या दवाखान्यामध्ये रुग्णांना योग्य उपचार होते किंवा नाही, तज्ज्ञ डॉक्टर आहे का नाही, हे पाहणं शासनाचं काम आहे. आम्ही शासनाला विनंती करतो बा आमच्या गावामध्ये अवैध दवाखाना सुरू आहे बा अवैध धंदा सुरू असल्यामुळे यामध्ये रुग्णाला उलटसुलट स्टेटमेंट झाल्यास जीवितहानीसुद्धा होऊ शकते. यासाठी शासनानं याच्याकडं लक्ष देऊन चौकशी करून हा दवाखाना योग्य शासनाच्या निकषाप्रमाणे महाराष्ट्र शासनाची परवानगी आहे का, केंद्राची परवानगी आहे का, हे तपासणं शासनाच्या THOचं काम आहे. तरी आम्ही THOला विनंती करतो बाबा आपण प्रत्यक्षात विजिट देऊन हे तपासणी करण्यात यावं बा. जर असा जर सुरू राहिला तर आम्ही या बाबतीत जनआंदोलनसुद्धा करू, अशी या परिसरातल्या आदिवासी जनतेची मागणी आहे. बा आपण ताबडतोब विजिट देऊन या दवाखान्याची पाहणी करावी, अशी माझी गावकऱ्याच्या वतीनं माजी सरपंच म्हणून मागणी आहे शासनाकडे. तरी आपण यावर जे कोणी सुरू केला असन त्याची आपण चौकशी करावी. आणि तुम्हाला अधिकार आहे बा तुम्ही आरोग्य विभागाचे असल्याच्यानं, THO असल्याच्यानं बा परिपूर्ण आमचं तुम्हाला सहकार्य राहील का बा इथं कुठल्या प्रकार काय सुरू आहे का नाही हे आम्ही तुमच्या निदर्शनास आणून दिलं आहे. आता याची चौकशी करणं हे आपणावर आहे बंधनकारक. आपण याची चौकशी करावी व आम्हाला या परिसरातल्या लोकांना न्याय मिळवून द्यावा, एवढंच माझी मागणी आहे.